Hello friend, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हरभऱ्याची डाळ घालून दोडक्याची भाजी दाखवणार आहे. बघा, हे दोडका चिरून ठेवलाय आणि लांब लांब चिरलाय बरं का चांगला. परत हे कांदा चिरलाय लांब लांब चांगला. आता हो का फोडणी आली, ह्याच्यामध्ये मी मोहरी टाकली. आता थोडेसे जिरे टाकते. मसाल्याच्या भाजीला जास्त जिरे नाही टाकले तरी चालते. आता ह्याच्यामध्ये मी कांदा भाजून घेणार आहे आणि ही कांद्याची पेस्ट घेतली बरं थोडी ह्या दोडक्याच्या भाजीला. हे बटाटे, हे भेंडीची भाजी आहे आणि हे शेवग्याची करणार आहे. माझ्याकडे खाणारे थोडे आहेत, पण भाज्या भरपूर लागतात, थोड्या थोड्या घेतात सगळ्या. आता हे कांदे चांगले भाजून घेते. मऊ आणि मखमली सारखे चांगले कांदे भाजण्यासाठी ह्याच्यामध्ये ना आपण थोडं मीठ टाकायला. चांगले भाजतात कांदे मीठ टाकल्यानंतर आणि लवकर भाजतात. आता हे चांगलं भाजून घेते. भाजल्यानंतर आपल्याला आता कनी हे न शिजलेली आहे ना दोडका, तुम्हाला माहित असेल याला तुरई म्हणतात, मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने कोणता आहे ती. आता हे चांगलं भाजून घेते आणि ह्याच्यामध्ये दोडका चांगला शिजवून घेते, परतून घेते तेलामध्ये, फक्त वरी पाण्याची ताटली ठेवून. डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेतली, का तर डाळ शिजत नाही पुन्हा परत परत आणि डाळ थोडी कच्ची राहते ह्याच्यामध्ये, म्हणून मी ती कुकरमध्ये शिजवून घेतली दोन शिट्ट्या करून. त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकलेलं नाही, नुसती शिजवून घेतलेली आहे. आता हे चांगलं शिजतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. हे बघा, ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकलेत मी. मिरची टाकली, धना पावडर टाकले, हळद टाकली, काळा मीठ, काळा मसाला टाकला, थोडं बेसन टाकलं बाइंडिंग येण्यासाठी आणि मीठ टाकलं. आता हे हलवून घेते चांगलं, परतून घ्यायचं चांगलं, थोडं भाजू द्यायचं ना, ते कच्चं चांगलं लागत नाही. आता ह्याच्यामध्ये हे न शिजलेले दोडक्याचे तुकडे टाकते. हे तुम्ही भाजी मोकळी पण करू शकता बरं का टिफिन डब्याला द्यायला. दोडके ते सगळे आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आणि कांद्याबरोबर फक्त फोडणी टाकून त्याला एक वाफ घ्यायची. मोकळी भाजी चांगली होती. आता हे चांगलं हलवून घेतलं, ह्याच्यामध्ये आता गरम कोमट पाणी टाकायचं थोडं, का तर दोडका शिजायचा आहे ना आपला.
तुरई दे दीजिए दिखाना, तुरई महीनों दे व्हिडिओ में दिखाना नहीं, तुरई देव बोली मैंने. आता हे लसूण कुटून त्याच्यामध्ये टाकायला आणि पेस्ट मी मागून टाकणार आहे, का तर पेस्ट चांगली भाजून केलेली आहे तयार. मी थोडीशी टाकायची पेस्ट, खोबरं आणि लसूण टाकायचं. आता हे काही दोडका स्वच्छ धुवून घेतला आणि एका दोडक्याची भाजी केलेली आहे. ह्याची साल जी असते ना, ह्याची चटणी पण छान होती बरं का. आज मी केलेली नाही, आज मी टाकून दिली. थोडी माझी तब्येत खराब आहे म्हणून केली नाही त्याची चटणी. हो काय दोडका खोबरा आणि खोबरं आणि लसूण ह्याच्यामध्ये तुम्ही कढीपाला कोथिंबीर घालून पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. थोडं तेल टाकायचं म्हणजे ती पेस्ट खूप दिवस टिकते. गरम करून टाकायचं तेल. आता हो काय लसूण जास्त नाही टाकणार, त्याच्यामध्ये टाकलेला आहे ना, आणि भाजी थोडी. तुम्हाला आले ती टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता बरं, मी टाकले नाहीत. आता ह्याला आहे ते काढून घेते. आता ह्याला ना ताटली ठेवून शिजायला ठेवते. का तर पाणी का टाकलंय तर आपले मसाला सगळा जळेल ना, म्हणून ह्याच्यामध्ये पाणी नका, भरपूर पाणी टाकले आणखी. आता ह्याच्यामध्ये पेस्ट टाकते बारीक करून. पेस्ट ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे सुद्धा घातले बरं का, कच्चे पेस्ट तयार करताना. मऊ आणि मखमली भाजी लागते शेंगदाणे कच्चे घातल्यावर, त्याला काजू बदाम घालायची गरज लागत नाही. आता हो का हे डाळ थोड्या वेळाने टाकणार आहे चांगली शिजल्यावर, का तर डाळ शिजलेली आहे, खाली चिटकून जळून जाईल डाळ. शिजत आले ह्याच्यामध्ये ना, आता मी शिजवलेली कुकरमध्ये शिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकते. मी रस्सा भाजी केली, ह्याची मोकळी भाजी खूप छान होती डब्याला. हे मला खायला रस्सा भाजी केली. आता एकच मोठी डाळ घेतली होती एक ह्याच्यासाठी. माझ्याकडे मिरची कमी असते म्हणून तुम्हाला कलर दिसत नाही, मी मिरची कमी खातात म्हणून हे पांढरा हळदीचा कलर असते जास्त. आता ह्याला चांगलं शिजू देते आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं तर टाकणार आहे, ह्याचं बाइंडिंग जर चांगलं असलं तर शेंगदाण्याचं कूट टाकणार नाही. आता बघा हे स्वच्छ धुवून कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे, हो का, ते पण ह्याच्यात शिजायला टाकते म्हणजे टेस्ट चांगली येते शिजल्यानंतर. तरी पण कोथिंबीर आतूनच टाकायची, त्याची टेस्ट येते शिजल्यावर.
मोकळी पण भाजी अशी खूप छान होती. आता ह्याला शिजायला जवळजवळ पंधरा मिनिट लागतील अजून. आता ह्या बघा शिजून ही ह्या प्रकारे भाजी तयार झाली. शिजायली, तेल पण सुटले ह्याला. कमी भा गॅसवर शिजवलं का तेल सुटते. जास्त तेल खाऊ नका बरं का, आपल्या हृदयासाठी चांगलं नाही, शरीरासाठी चांगलं नाही. पाहिजे असेल तुमची हाडं दुखत असतील तर सकाळी सकाळी गरम पाण्यामध्ये गावरान एक चमचा तूप प्या तुम्ही, पण तेल जास्त खाऊ नका बरं. माझी जर ही दोडक्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. लोखंडाच्या कढईमध्ये केली म्हणून ती काळी दिसती, शरीरात लोह जाते आणि हाडं दुखत नाही, म्हणून मी लोखंडाच्या कढया वापरते. ही माझी खूप छोटी कढई आहे लोखंडाची. आता हे शिजले मी काढून ठेवते. भाजी खूप टेस्टी लागते बरं का. तुम्ही हरभऱ्याची डाळ टाकून आळूची भाजी करा, पातीची भाजी करा कांद्याच्या, आणि नंतर ह्याची करा. पण अगोदर शिजवून घेत जावा, म्हणजे गॅस कमी लागते. गॅसवर शिजवायला खूप वेळ लागते, हरभऱ्याची डाळ शिजत नाही. धन्यवाद. माझा जरी दोडक्याच्या भाजीचे हरभऱ्याची डाळ टाकून दोडक्याची भाजी केलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. वाटली नसली आवडली तर आवडली नाही म्हणून सांगा, तसं मला काय राग येणार नाही. धन्यवाद.